नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज मी बनवणार आहे मस्त थंडगार आणि कापसासारखे मऊ दहीवडे. ह्यामध्ये मी अजिबात सोडयाचा वापर केलेला नाहीये. चला तर मस्त थंडगार आणि कापसासारखे मऊ दहीवडे कसे बनवायचे ते पाहूयात.
तुम्ही पाहू शकता अगदी मऊ असे वडे झालेले आहेत, अगदी सॉफ्ट कापसासारखे अगदी सहज तुटतात. तर अशा प्रकारे मस्त कापसासारखे मऊ दहीवडे बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मस्त कापसासारखे मऊ दहीवडे बनवण्यासाठी सुरुवातीला ह्या ठिकाणी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ह्या ठिकाणी मी अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ घालायची आहे आणि हे दोन्ही देखील या दोन्ही डाळी आहेत त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी मी ह्या दोन्ही डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या डाळी भिजत घालायच्या आहेत, भिजत ठेवायच्या आहेत. साधारणतः पाच ते सहा तास आपल्याला ह्या भिजत ठेवायच्या आहेत. तर आता आपण त्याला पाच ते सहा तास असंच भिजत ठेवूयात. तर अशा प्रकारे आपली डाळ छान भिजलेली आहे. जवळजवळ सहा तास झालेले आहेत मी हिला भिजत ठेवून. तर आता आपण ही वाटून घेणार आहोत. डाळ आपल्याला अगदी बारीक देखील वाटायची नाहीये किंवा खूप जाड देखील वाटायची नाहीये. तर आता आपण डाळ वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त मऊ देखील मी वाटलेली नाहीये आणि खूप जास्त जाडसर देखील वाटलेली नाहीये. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण डाळ वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पूर्ण डाळ वाटून झालेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण डाळ आपण वाटून घेतलेली आहे. तर ही वाटून घेतलेली डाळ आपण अशीच ठेवून देणार आहोत. दोन ते अडीच तास साधारणपणे आपण असंच ठेवणार आहोत. ते फर्मेंट होण्यासाठी असंच ठेवायचं आहे. ही डाळ मी चार वाजता वाटलेली आहे आणि साधारणतः सहा ते साडेसहा वाजता मी ह्याचे वडे बनवणार आहे. तर आता आपण ही डाळ अशीच झाकण ठेवून ठेवून देऊयात. तर आपली वाटलेली डाळ फर्मेंट होतीये तोपर्यंत आपण आपल्याला दही वड्यांसाठी दही लागणार आहे, तर ते दही बनवून घेऊयात. त्यासाठी ह्या ठिकाणी मी एक लिटर दुधाचं दही घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला हे रवीने छान उसळून घ्यायचं आहे. तर आपण दही उसळून घेऊयात. मस्त असं क्रीमी होईपर्यंत आपल्याला छान असं घुसळायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात दह्याच्या गुठळ्या राहायला नको.
तर आता आपण हे दही छान असं क्रीमी बनवून घेतलेलं आहे. तर हे दही जास्त घट्ट आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला दही वड्यांसाठी घट्टच दही पाहिजे, पण एवढं नाही, म्हणून ह्यामध्ये मी अगदी अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा छान एकत्र करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं दही तुम्ही पाहू शकता, साधारणतः एवढं घट्ट आपल्याला दही यासाठी लागणार आहे. तर आता आपण ह्या दह्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर ती छान आता एकत्र करून घ्यायची आहे, त्यामध्ये विरघळली गेली पाहिजे. दही वड्याचं दही हे गोडसरच असतं, त्यामुळे साखर थोडीशी जास्त लागते. तर अशा प्रकारे ह्यामध्ये साखर देखील घालून घेऊयात. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. छोटा चमचा मीठ आहे तर ते आपण घालून घेतलेलं आहे. तर ते देखील छान आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या दही वड्यासाठी लागणारं दही तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रीमी दही आपलं झालेलं आहे. या ठिकाणी आपण साखरेचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण हे अंदाजाने कमी जास्त करू शकतो किंवा आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण जास्त गोड कमी गोड ह्या प्रमाणात आपण साखर घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण वाटून ठेवलेली डाळ तुम्ही पाहू शकता, मस्त असं पीठ थोडंसं वरती आलेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर आता आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त अगदी हलकं होईपर्यंत ह्याला छान फेटायचं आहे. हे जेवढं आपण फेटू तेवढे आपले वडे जे आहेत ते अगदी सॉफ्ट होतील. हे आपण एक दहा मिनिट तरी छान फेटून घ्यायचं आहे. जर हाताने फेटायला त्रास होत असेल तर आपण बीटरचा देखील या ठिकाणी वापर करू शकतो आणि बीटरने फेटून घेऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे छान फेटून झालेलं आहे. ह्याचा रंग देखील बदललेला आहे, थोडासा सफेद रंग ह्याला यायला लागतो, म्हणजे समजायचं की आपलं हे फेटून झालेलं आहे आणि त्याचबरोबर अगदी हलकं झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी पीठ बाजूला काढून घेतलं आहे. जेवढं पीठ आपल्याला जेवढे वडे करायचे तेवढंच पीठ मी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. मीठ चवीनुसार घालायचं आहे. या ठिकाणी मी छोटे चमचे आहेत, दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर आता ते देखील एकत्र करून घेऊयात.
हे आपण छान फेटलं की ह्यामध्ये सोडा घालायची देखील अजिबात गरज राहत नाही. सोडा न घालता देखील आपले वडे जे आहेत ते अगदी खुसखुशीत होतात, त्याचबरोबर अगदी कापसासारखे मऊ होतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, अगदी हलकं झालेलं आहे. तर आता आपण हे वडे तळून घेऊयात. ह्या ठिकाणी वडे तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. वडे बनवताना हाताला आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना वडे असे हातावरतीच आपल्याला गोल करून घ्यायचे आहेत आणि भजीप्रमाणे आपल्याला ह्याला गोल असं सोडायचं आहे. पाण्याचा हात घेतल्यामुळे वडे सहज आपल्याला सोडता येतात. तर ह्या ठिकाणी आपलं तेल देखील छान तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर ना आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे, खूप बारीक नाही आणि खूप फास्ट गॅस सुद्धा ठेवायचा नाहीये. तर आता आपण वडे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे गोल गोल वडे आपल्याला करून घ्यायचे आहे, भजीप्रमाणे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण मेदू वडा ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे देखील दही वडे करू शकतो. असे देखील वडे आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे छान मस्त त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता वडे मस्त असे हलके झालेले आहेत, अजिबात तेल धरत नाहीत. तर ह्या ठिकाणी वडे मस्त सोनेरी रंगावर आपले तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी झालेले आहेत, त्याचबरोबर अजिबात तेल धरलेले नाही. तर आता आपल्याला काय करायचंय, हे वडे तेलातून काढले की लगेच आपण पाण्यामध्ये ह्याला सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असा क्रिस्पी आणि एकदम सॉफ्ट असा वडा तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे. आपण जे वडे तळले आहेत ते ह्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर आपल्याला हे वडे साधारणतः एक मिनिट तरी आपल्याला असेच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण बाकीचे वडे देखील बनवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपल्याला जवळजवळ एक मिनिट झालेला आहे, आपण वडे ठेवले होते पाण्यामध्येच. तर आता आपल्याला ह्याला पिळून घ्यायचं आहे, ह्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, खूप जास्त देखील पिळायचं नाहीये. आणि आपल्याला हे दह्यामध्ये सोडायचे आहेत.
तर ह्या ठिकाणी वडे आपण दह्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे छान मुरू द्यायचे आहे. साधारणतः एक तास तरी आपल्याला असेच दह्यामध्ये ठेवायचे आहेत, तोपर्यंत ते छान मुरतात. अशा प्रकारे आपले दहीवडे तयार झालेले आहेत. तर आपण बाकीचे वडे देखील बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ असे वडे झालेले आहेत, अगदी सॉफ्ट कापसासारखे, अगदी सहज तुटतात. तर तर आता आपण दही वड्याची प्लेट बनवायला घेऊयात. मस्त असे दही वडे तयार झालेले आहेत. तर आता ह्यावरती थोडासा चाट मसाला, थोडासा लाल मसाला आणि आवडीनुसार चिंचेची चटणी घातलेली आहे. जर हवी असेल तर घाला, नसेल तर चिंचेची चटणी ही ऑप्शनल आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर, ह्यावरती आपण शेव देखील आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे आपला मस्त चमचमीत थंडगार आणि अगदी कापसासारखा मऊ दहीवडा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.